आज आता मेहंदी तर रंगू नये बघा मग तुमची. माझ्याकडे काय बघायलात? कपडे घडी करा.
मेहंदी रंगण्याचा आणि माझा काय संबंध आहे का?
नवऱ्याचं प्रेम असते म्हणे ना बघू आता कलर येतो का नाही.
दादा वहिनी मी आले.
थांबा मी बघून येते तोपर्यंत तुम्ही कपड्याच्या घडी करा.
हो. हे प्रभू ही एक कमी होती की दुसरी आली. बहीणही तशीच आणि बायकोही तशीच.
अगं बाई ननंदबाई तुम्ही कधी आलात पुण्यावरून?
ठीक आहे आताच आले रिक्षाने.
थांबा थांबा मी आरतीचं ताट घेऊन येते.
तू केव्हा आलीस?
थांबा मी आरतीचं ताट घेऊन येते.
ताट घेऊन येणार आणि उद्यापासून दोघी जणी मिळून माझी वाट लावणार. ये ये ये.
दादा जरा बघ बरं कुठंपर्यंत आलंय आरतीचं ताट. दादा वहिनी मी पण आले. अय्या, तू पण आली? थांब थांब वहिनी आरतीचं ताट घेऊन येत आहे.
कधीपासून सुधारली एवढी वहिनी?
अरे देवा ही कुठून आली आता? एक काय कमी होती दुसरी आली. जा आरतीचं ताट आणणार होतीस तू आण की जा की.
अहो तेल नाही तूपही नाही दिवा कशाचा लावू?
अरे देवा बॅग पण घ्यायला मी.
तुम्हाला कपडे घडी करायला सांगितले होते केले का?
डाव्या कानानं बहिणीला ऐकावं लागेल आणि उजव्या कानानं बायकोला ऐकावं लागेल. काय दुसरं माझ्या आयुष्यात? तसं किती दिवसासाठी आली राखी?
आले मी एक महिन्यासाठी तसं अगोदरचा जॉब पण सोडलाय मी.
म्हणजे आता दोघी जणी मिळून माझी वाट लावत बसणार तुम्ही.
सांगितलं ना दादा तुला आता आम्ही कधीच भांडणार नाही रोज फोनवर बोलत असतो आम्ही.
अरे पण तुम्ही दोघी जणी एक झाला तर सगळे हमले माझ्यावर होणार आता. A few hours later. हो का? राखीसोबत तुझं रोज बोलणं व्हायचं?
हो कधी कधी व्हॉट्सअपवर बोलतो कधी कधी फोनवर बोलतो.
अच्छा तर मग तुमचे आता भांडणं संपले फोनवर बोलल्यामुळे आहे की नाही?
हो कधी कधी व्हायचे आता थोडीच व्हायले.
एक महिना राहणार म्हणजे माझी तर आता कुटाईच आहे.
काय म्हणला? हे गॅस पेटत नाही माचीसला काय झालं ते बघा एकदाच. गॅस पेटवा.
आण.
घ्या.
याला काय झालं? अगं ह्या काड्याच खराब झाल्यात.
नीट लावा.
मी अं, दुसरी घेऊन येऊ? माचीस ग.
हम्म.
तू काय ऐकलंस?
ऐकलं कुठं?
बरं मी माचीस घेऊन येतो.
जा.
समजलं तुला काय वाटलं ते? येतो घेऊन दुसरी माचीस.
आता मलाच काहीतरी करावं लागणार आहे. देवा मला माफ कर पण या दोघींमध्ये भांडणं लावल्याशिवाय ना माझ्याकडे पर्याय नाही. पर्यायच नाही. काहीतरी करा एक महिना सोबत राहणार माझं तर अवघडच होऊन जाणार सगळं. लावतोच आता भांडण. म्हणजे दोघी जणी भांडणं करतील आणि जातील निघून.
अहो राखीताई आता गोरा दिसायला ना?
हा पुण्यातल्या रस्त्यासारखं गुळगुळीत गोरी पान झाली राखी आता.
काय झालं दादा?
अगं ही माचीसच खराब झाली जरा जाऊन बाहेरून माचीस घेऊन यावं म्हणलं. अच्छा Jaya म्हणत होती तू पुण्याच्या रस्त्यासारखी गोरी झालीस म्हणून.
काय?
अगं तारीफ करू लागली तुझी.
रस्ता म्हणजे काय तारीफ असते?
मला काय माहित तुझी वहिनी म्हणली.
वाटत नाही वहिनी अशी बोलली असेल म्हणून फोनवर तर गोडगोड बोलत होती.
का बाजूला मला ताईला चहा नेऊन देऊ द्या.
बरं ऐक ना राखी काय म्हणू लागली? अगं पण ती तर जाम भडकलेली आहे तुझ्यावर.
कस काय?
अगं ती म्हणू लागली वहिनी चहा बनवायली की कुठून बाहेरून ऑर्डर करायली बाहेरून कुठून. पाच मिनिटात जर चहा आला नाही ना तर बघ मी काय करते ते असं म्हणू लागली ती मला.
असं म्हणली?
हा.
थांबा सांगते आता तिला मी.
थांब तू तिला काय म्हणशील? फक्त भानुमती चहा घे.
हा.
काय म्हणशील? भानुमती चहा घे.
हा.
बरोबर ती चिडल. मग बघ तुला काय करायचं ते.
बर.
तुला असं म्हणते की ती ना पटकन चहा आला पाहिजे म्हणून.
हो ना.
जा.
बघतेच आता.
आत्ता बघतो कसे भांडणं होत नाहीत या दोघींमध्ये.
हनुमती ताई हे घ्या चहा.
काय म्हणलात तुम्ही? भानुमती म्हणता मला?
हो.
भानुमती नाव कुणी सांगितलं तुम्हाला?
तुमच्या दादानेच सांगितलं मला की चहा देताना तिला भानुमती म्हण म्हणून.
त्याला माहित आहे मला हे नाव आवडत नाही म्हणून. आणि काय हो मी रस्त्यासारखी दिसते?
मी कुठं काय म्हणले तुमचे दादाच सांगू लागले. त्यांना फक्त एवढंच म्हणले होते की राखीताई आता गोऱ्या दिसायला म्हणून.
असं आहे का? म्हणजे लावा लावा करणारा त्यांनाच आहे.
हे अचानक आवाज का बंद झाला? आतापर्यंत क्रिकेटची कॉमेंट्री ऐकू येऊ लागली. मीच जाऊन बघतो. इकडे तर नाहीत पडद्याच्या माग. कुठं आहेत?
हो इकडे बघा इकडे मागे चालू आहे कॉमेंट्री.
आमच्यात भांडणं लावतोस काय? थांब आता एक नाही दोन महिने राहते मी बघ आता आम्ही तुझी कशी करतो.
हो ताई आता तुम्ही इथेच ना आपण दोघे मिळून त्यांची फजिती करूया.